आपण नवोदयचं प्रकरण अपूर्णांक, समच्छेद अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी तसेच अपूर्णांकाचा गुणाकार हे प्रकरण पाहत असताना पायाभूत माहितीसह सर्व स्वाध्याय 8.1, 8.2, 8.3 सोडवलेला आहे. यानंतर शेवटचा भाग आहे उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न. तर पहा, याच्यामध्ये म्हटलेलं आहे उच्च काठिण्य पातळीचे, परंतु असं काही नाही. आपल्याला उगाच हे उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न म्हणल्यावर काहीतरी भीती वाटल्यासारखं, लय अवघड आहे काही की, अजिबात नाही. प्रश्न आहे पहिला 11 अंश 3 गुणिले 4 अंश 3. इथं लिहितो मी डबल बघा, 11 अंश 3 गुणिले 4 अंश 3 अधिक 5 अंश 9 असा हा प्रश्न दिलेला आहे. तर आपण तुम्हाला माहित आहे पदावलीमध्ये आपण काय सोडवतो सुरुवातीला? गुणाकार. मग हा गुणाकार करूयात आपण. काय अडचण आहे का? गुणाकारामध्ये कटत असेल तर कटवतो आपण. या ठिकाणी कटत आहे का? नाही. 3 9 वर भाग जात नाही, 11 खाली नाही, त्याला 2 न जातो तर खाली 2 न जात नाही. म्हणजे काय करणार? अंशांशाचा गुणाकार, छेदा छेदाचा 11 चौक 44 आणि 3 त्रिक 9, अधिक चिन्ह आणि पुढचं जशास तसं 5 अंश छेद 9. आता याच्यामध्ये काय रे बाळांनो? क्रिया बेरीज आणि छेद समान म्हणल्यावर काय करतो आपण? बेरीज. 44 आणि 5 सांगा बरं मला. 49 अंश छेद एकदाच घेतो आपण 9. मग आता जर असं पाहिलं तर आपल्याला पर्यायामध्ये दिसत आहे का कुठं? कुठं आहे?
पर्याय नंबर सी.
म्हणून पर्याय सी हे आपलं उत्तर येणार आहे. आणि नाही तर पूर्णांक अपूर्णांकामध्ये कसं उत्तर असल्यास तर याचं हा 9 5 45, उरले किती? 4. अंशस्थानी 4 आणि छेदस्थानी 5.4 अंश छेद 9. जर असं नसतं तर उत्तर असलं असतं. आलं लक्षात? समजलंय? यानंतर पाहूया आपण दुसरं उदाहरण. अतिशय महत्वाचं उदाहरण आहे. नवोदयमध्ये विचारलं जातं, शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विचारलं जातं, सैनिक स्कूलमध्ये असतं. त्यानंतर असंच उदाहरण मंथन परीक्षेमध्ये सुद्धा आहे. मग बघा काय आहे उदाहरण. 4 अंश 3 या पूर्णांकात 4 अंश 3 हा पूर्णांक किती वेळा, किती वेळा म्हटलंय मिळवावा, म्हणजे आपलं उत्तर काय येईल? 8. प्रश्न नीट समज. कधी कधी काय येतं माहिती आहे का प्रश्न? 4 अंश 3 या पूर्णांकात किती मिळवावे म्हणजे उत्तर 8 येईल. किती मिळवावे आणि किती वेळा मिळवावे फरक आहे, बरोबर? आता किती वेळा असा जर प्रश्न असेल तर पहिल्यांदा बघा आपल्याला काय सांगितलंय, 4 अंश 3 मध्ये तोच अपूर्णांक 4 अंश 3 किती वेळा मिळवावे, असं किती वेळा मिळवायचंय म्हणजे उत्तर आपलं काय आलं पाहिजे? 8. काय उत्तर आलं पाहिजे? 8. तर हे सोडवताना बघा, साधं गणित सोपं आहे, लवकरात लवकर येऊ शकतं हे, पण कधी कधी मोठं गणित दिल्यानंतर अवघड होतं. म्हणून तुम्हाला मी अगोदर कसं आहे ते नीट सांगतो. किती वेळा मिळवावे याच्यासाठी तुम्हाला लक्षात घ्या, उत्तर 8 पाहिजे. 8 पाहिजे. आपला छेद काय आहे? छेद काय? 3. म्हणजे 3च्या 8 पट अंश असला पाहिजे. छेद आणि जे उत्तर आहे त्यांचा गुणाकार करायचा म्हणजे अंश. म्हणजे मी अंश काढण्यासाठी, नीट लक्षात घ्या, अंश काढण्यासाठी काय केलं? दिलेल्या अपूर्णांकाचा छेद गुणिले येणारं उत्तर यांचा गुणाकार केला. 8 त्रिक 24, बरोबर. मग आपला अंश 24 असायला पाहिजे हे तर नक्की. म्हणजे तो अपूर्णांक कोणता असेल? 24 अंश छेद 3 असा अपूर्णांक असणार आहे. या बाजूलाच लिहितो ते, 24 अंश छेद 3 असा अपूर्णांक असेल तेव्हाच उत्तर 8 येईल, बरोबर. आता बघा, त्यापैकी 24 अंश छेद 8 असायला पाहिजे, पण त्याच्यापैकी 4 ऑलरेडी अगोदर आहे, म्हणजे त्या 24 मधून 4 वजा करावं लागेल, म्हणजे काय येईल? 20. म्हणजे आपल्याला 20 हा अंश असणारा अपूर्णांक, सॉरी, अंश असणारी संख्या आणि त्याचे किती गट करावे लागतील? 4 4 4, जेवढा अंश आहे तेवढेच गट करावे लागतील, म्हणजे भागिले 4, म्हणजे काय येईल? 5 वेळा. आता हे कसं लिहायचं अजून इथं सांगतो. हे पहा, आपण अपूर्णांकाचा अंश काय असावा ते अगोदर लिहूया. काय असावा तर मी सांगितलं 3 गुणिले 8 म्हणजे 24 असावा, परंतु ऑलरेडी 4 आहे, म्हणजे म्हणून त्या 24 मधून 4 वजा करायचं, म्हणजे काय आलं? 20. आणि 20 चे किती भाग करायचे?
20ला 4 न भागायचं, किती वेळा येईल ते बघू. 20ला 4 न भागायचं, अंश वजा का, अंश वजा केला की नाही, अंशानच भागायचं आलेल्या संख्येला. मग 20ला 4 न भागलं तर काय उत्तर आलं? 5. मग 5 वेळा हे आपलं उत्तर असेल. असं कुठं आहे बघा, पर्याय क्रमांक बी. आता ही खात्री करू आहे का नाही बरोबर, आहे का नाही बरोबर, ही खात्री करूयात आपण. असं उदाहरण परीक्षेत आल्यावर चुकू नका. आता खात्री करूयात 5 वेळा बरोबर आहे का नाही आपलं. कसं तर बघा, 4 अंश 3 पहिला आहे, ह्याच्यामध्ये किती वेळा मिळवावं म्हटलंय, मग एकदा लिहिलं 4 अंश 3 अधिक 4 अंश 3 अधिक 4 अंश 3 अधिक 4 अंश 3 अधिक 4 अंश 3. किती वेळा लिहिलं? 1 2 3 4 5. आता हे सगळ्यांची बेरीज करूयात. छेद एक वेळाच लिहितो आपण, छेद समान आहे. मग आता काय करावं लागेल? 4 सख 24, मग हे आलं की नाही 24, 24 अंश 4 म्हणजेच 3 न जर भागलं, सॉरी 24 अंश 3, 3 8 24 आलं की नाही 8 उत्तर. म्हणजे आपलं उत्तर 5 वेळा हे बरोबर आहे. बघा 1 2 3 4 आणि 5 वेळा मिळवलं आपण. आलं लक्षात? थोडस समजून घ्या. यानंतर पाहूया आपण पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. माझ्या बरोबर नाही, तुम्ही माझ्या अगोदर सोडवता. सोपा प्रश्न आहे, काही सुद्धा अवघड नाही याच्यामध्ये, आहे की नाही? क्रिया काय? अधिक वजा आणि कंसाच्या बाहेर वजा आहे. अधिक असल्यावर आणि ती पण अधिक असून काय छेद पण समान आहेत. मग काय अडचण आहे का आपली? मग मला सांगा, छेद तर आपण एकच वेळा घेणार 8, बरोबर? डायरेक्टली सोडूयात आपण. 23 आणि 7 यांची बेरीज काय होईल?
30.
बरोबर 30. आणि 30 मधून किती वजा करावं लागेल? मग काय राहिलं?
25.
हे बघा, पहिलं आलं 25 अंश छेद 8. कुणाची काय अडचण आहे का याच्यामध्ये मला सांगा. हे बघा, सगळा छेद सारखा आहे, एकदाच घेतला. 23 आणि 7 30 झाले. 30 मधून 5 कमी केले 25. 25 अंश छेद 8 हा कंस सोडवून घेतला एकाच ह्याच्यात. वजा 3 अंश छेद 8. आता पुन्हा आणखी बघा वजाबाकी करूयात. आणखी पण छेद सारखा आहे, एक वेळा घेतला. आणि त्यानंतर 25 मधून 3 कमी केले तर काय राहतील बोला? 22. 22 अंश छेद 8. पहिलं काम असं उत्तर नसणारच आहे. का नसणार आहे? संक्षिप्त रूप जात आहे त्याला. किती न भाग जातो?
4 न कुठं जातो 22? 2 न जातो. बेक बेक आणि खाली बेचोक 8. काय आलं? 11 अंश 4. असं आहे का पर्यायामध्ये? पर्याय क्रमांक ए. असं नसतं तर कसं असलं असतं पूर्णांक अपूर्णांकामध्ये? हा, 4 दोन्ही उरले 3 अंश छेद 4. याला काय म्हणायचं शाब्दिक भाषेत? पावणे. हेच दशांश मध्ये कसं लिहायचं सांगा बरं? 2 दशांश चिन्ह, बरोबर, 7 5. असं सुद्धा उत्तर असू शकतं, असं असू शकतं, असं असू शकतं, असं असू शकतं. कोणतं पण जे असेल ते लिहावं लागेल. समजलं? यानंतर आपण त्यातील चौथं उदाहरण पाहूयात. बघा, उदाहरण मोठं आहे, लिहिण्यासाठी मोठं दिसतंय, परंतु ते काही फारसं अवघड नाही, पण समजून घ्या नीट. एका वन महोत्सवात अ, ब, क आणि ड या 4 शाळांमधील विद्यार्थ्यांनी एकूण 675 झाडं लावलीत. या 4 शाळा आहेत, अ, ब, क, ड शाळेंची नाव आहेत. आणि त्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी चारही शाळेतील मिळून किती झाडं लावलीत? 675. त्यापैकी अ या शाळेतील विद्यार्थ्यांनी 2 अंश छेद 9 झाडं लावली आणि क या शाळेतील विद्यार्थ्यांनी 1 अंश छेद 9 झाडे लावली, बर का. तर ब व ड या शाळांच्या विद्यार्थ्यांनी किती झाडे लावली? आता ब आणि ड या दोन्ही शाळांमधील विद्यार्थ्यांनी मिळूनच विचारलं, एकटे एकटे विचारलंय का स्वतंत्र? म्हणजे आपल्याला ब शाळेतील विद्यार्थी आणि ड शाळेतील विद्यार्थी आणि एकूण किती झाडं लावले ते काढायचे. आता आपल्याला दिलेली माहिती बघा. पहिलं कोणत्या शाळेतलं दिलेलं आहे? एकूण झाडं किती लावलेत? एकूण झाडे किती लावलीत? हा, 675 झाडं लावलीत, बरोबर. आता त्यापैकी कोणती शाळा आहे? ड अ या शाळेतील विद्यार्थ्यांनी 2 अंश छेद 9 भाग, म्हणजे अ शाळेतील विद्यार्थ्यांनी 2 अंश छेद 9 भाग. त्यानंतर दुसऱ्या कोणत्या शाळेतील दिले? क. क या शाळेतील विद्यार्थ्यांनी किती लावलेले आहेत झाडं? 1 अंश छेद 9 भाग. आपण आपल्याला राहिलेले आहेत ब आणि ड या दोन शाळेतील विद्यार्थ्यांनी एकूण झाडं किती लावलीत म्हटलंय, तर आपण अगोदर काय करणार? अ आणि क चे किती आहेत बघू, किती भाग झाडं लावली दोघांनी मिळून बघूयात. हे बघा, अ अधिक क या दोन शाळेतील विद्यार्थ्यांनी झाडं काय लावली? 2 अंश छेद 9 अधिक 1 अंश छेद 9, बरोबर. यांचा जर विचार केला तर बेरीज 3 अंश छेद 9 भाग झाडं लावली.
किती? 3 अंश 9 भाग झाडं लावली. म्हणजे एकूण झाडांचे 9 भाग केल्यानंतर होणारा एक भाग, तसे 3 भाग झाडं लावलीत त्यांनी. मग 9 पैकी 3 भाग जर त्यांनी झाडं लावली असतील तर आपल्याला ब आणि ड, ब अधिक ड या दोन शाळांनी किती झाडं लावली लगेच सांगता येईल. किती?
6.
एकदम बरोबर, 6 अंश 9. कसं काढलं आपण? तर 9 अंश 9 म्हणजे पूर्ण, 9 अंश 9 म्हणजे पूर्ण, हे 9 अंश 9 पूर्ण, त्यातून अ आणि क न किती लावलेले आहेत? 3 अंश 9, हे वजा केलं, काय आलं? 6 अंश 9, बरोबर. म्हणजे किती भाग झाडं लावले त्यांनी? 6. लक्षात आलं? आता मग आपल्याला एकूण झाड आहेत, मग एकूण भाग किती केलेत बघा बरं, 9.
9.
मग आपण ह्याला 9 एक भाग काढू, एक भाग काढू, काढूया की अगोदर एक भाग बरोबर काय येईल? 675 भागिले 9. 9 न भाग घालूया, 9 सत्त 63, 9 सत्त उरले 4, 9 पाची 45. मग एक भाग झाड म्हणजे
75.
75. मग अ, ब आणि ड न किती भाग झाडं लावलीत? म्हणून आपण काढूयात 6 भाग बरोबर 75 गुणिले 6. बघा बरं, 6 पंचे 30, हातच्याले 3, 6 सत्ती 42 आणि 3 45.
450. 3.
450 झाडं कुणी लावली मग? ब आणि ड शाळेतील विद्यार्थ्यांनी मिळून 450 झाडे लावलेले आहेत. असा पर्याय आपल्याकडे कुठे दिसतो आहे? पर्याय क्रमांक डी. आलं का लक्षात? काय अवघड आहे का? हे बघा, हे भाग एकूण दिलेत म्हणून 9 न भागला आपण. आलं लक्षात? समोर गणित शेवटचा याच्यामध्ये पाचवं उदाहरण, 25 ची 1 अंश 5 पट अधिक 100 ची 3 अंश 5 पट बरोबर रिकामी चौकटची 1 अंश 5 पट, तर रिकाम्या चौकटीमध्ये कोणती संख्या येईल, कोणता अंक येईल, काय येईल ते लिहायचं. आता बघा इकडे लक्ष द्या. आता आपल्याला काय करावं लागेल अगोदर हे उदाहरण जे चा ची पट लिहिलेलं आहे का ते संख्यात्मक आणि चिन्हात्मक स्वरूपात लिहून घ्यावं लागेल. मग बघा, 25 ची 25 चा ची चे म्हणजे गुणिले गुणाकार 1 अंश 5 पट असं लिहिलं. इथपर्यंत आलो होतो आपण. हे अधिक चिन्ह अधिक माझ्या बरोबरच लिहायचं. 100 ची किती पट म्हणलंय? 3 अंश छेद 5 पट. पट म्हणजे गुणाकार असतो, पुन्हा पट लिहायची गरज नाही. बरोबर. रिकामी चौकट ची म्हणजे गुणाकार 1 अंश छेद 5 पट. आपण हे उदाहरण तयार करून घेतलं, संख्यात्मक आणि चिन्हात्मक. बरोबर. कुणाची काय अडचण आहे का स्टेप्सला? नाही. आता पुढची स्टेप बघूया. आता नीट बघा, याच्या खाली एक असतं, काही पण असू द्या, बेरीज असू द्या, वजाबाकी असू द्या, काही पण असू द्या, गुणाकार असू द्या, एक छेद लिहायचा. याच्या खाली पण एक आहे, मान्य. आपण इकडं काय आहे ते बघायचंच नाही, अगोदर ह्याचंच काय उत्तर येतंय ते सोडूयात आपण. बरोबर. हीच बाजू जी आहे ती ते नंतर बघूयात. बघा मग आता म्हणून काय होईल, कटतंय की नाही? हे बघा, गुणाकारच क्रिया अगोदर तर करणार आपण, बरोबर. मग बघा 5 एक, हा पाचा पाचा वरच्या वरच्याचा गुणाकार काय आलं रे? 5. हे अधिकला अधिक चिन्ह. इथं पण बघूयात, 5 न कुठं भाग जातो? 100ला. 5 एक 5 दोन्ही 10 आणि 0 काय आलं?
20 त्रिक 60.
20 त्रिक 60. आणि ह्या दोन्हीचं उत्तर काय आलं?
65.
म्हणजे लक्षात घ्या, या रिकाम्या चौकटीमध्ये आणि त्याचा कुणाचा गुणाकार केल्यावर उत्तर बघा, म्हणजे गणित कसं तयार होईल आता याच्यावरून बघा, नीट लक्षात घ्या, मी गणित तयार करतो आता. काय होईल हे बघा, रिकामी चौकट गुणिले 1 अंश छेद 5 बरोबर उत्तर काय येणार आहे याचं? 65. समजलंय का नाही हे? समजलंय का नाही तुम्हाला? आता रिकाम्या चौकटच्या ठिकाणी कुठलं पण अक्षर चल वापरलं जातं, वापरलं जातं का नाही? नाही वापरलं तरी काय उत्तर येणार नाही का आपलं? आपण रिकामी चौकट ठेवू, काय असेल का रिकामी चौकटच्या ठिकाणी काय लिहू? बघा, रिकामी चौकटला रिकामी चौकट, आपल्याला ह्याचं उत्तर काढायचंय. तिथं काय असेल तर काय करावं लागेल? हे बघा, हे 5 काय करतंय बाळानो, भाग इकडं छेदस्थानी आहे, भागतंय. हे बरोबर चिन्हामुळे मी तुम्हाला सांगितलंय तराजू आहे तो, म्हणजे इकडची डावीकडची संख्या उजवीकडे जाताना भागत असेल तर गुणणार, गुणत असेल तर भागणार, बेरजेत असेल तर वजाच्या स्वरूपात जाणार, वजाच्या स्वरूपात असेल तर बेरजेच्या. मग इथं कशाच्या स्वरूपात आहे सांगा बरं? मग इकडं कसं होणार? इथं भागाकाराचे आहे छेद म्हणजे, मग इकडं गुणाकाराच्या रूपात जाईल. 65 गुणिले 5 म्हणजेच रिकामी चौकट बरोबर काय येईल? पाचा पाचा 25, हातच्याले किती? 6 पंचे 30 आणि 2 32. काय आलं? 325. कुठं आहे 325? पर्याय क्रमांक सी. आता बघा, हे आपलं बरोबर आहे का नाही खात्री करू. हे बरोबर आहे का नाही खात्री करू. कसं करूयात? हा, हे का 325 चा, हे का चा ची चा ची किती पट? 1 अंश छेद 5 पट. तर आपलं काय उत्तर आलं पाहिजे? 65 आलं पाहिजे की नाही हे उत्तर? मग बघूयात, याच्या खाली छेद 1 असतो, 5 न भागा, 5 1 5, 5 सख 30, उरले 2, झाले 25, 5 5, म्हणजे आपलं उत्तर काय आलं? 65. लक्षात आलं? समजलंय का? काही अडचण नाही. फक्त तुम्ही काय माहित आहे का, हे बघा 1 अंश छेद 5 आहे म्हणजे गुणाकारात नाही बघा नो, छेद असला की ते कशाच्या रूपात आहे? भागाकारात आहे, हे लक्षात घ्यायचं. जरी इथं गुणिले चिन्ह दिसलं तुम्हाला, हा जर गुणिलेचं तिकडं भागिले म्हणल्यावर अंश विरुद्ध विरुद्ध म्हणजे भागाकारात असेल तर गुणाकारातच जाणार ना, गुणाकारात असेल तर भागाकारात, फक्त तेवढी चूक करू नका. अशा पद्धतीनं आज आपण उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न या प्रकरणातील पाहिले. सर्वच्या सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत. थोडा सराव करा. सराव केल्यानंतर अतिशय सोपं असं प्रकरण आहे. या ठिकाणी आपण थांबूयात.